हां, आज आपल्या पवित्र अशा सुंदर ठिकाणी बौद्ध विहार या ठिकाणी आज आम्ही आलेले आहे. सर्वाला प्रथमतः जय भीम. सर्वांनी जय भीम म्हणा. जय भीम. आवाज. तर आपल्या गावाचं नाव उंब्रज आणि तालुका जिल्हा जालना या ठिकाणी आम्ही आलेले आहे प्रबोधन करण्यासाठी. माझं नाव आहे सूरज रामदास सवाई, मुक्काम पोस्ट शिराळा, तालुका जिल्हा लातूर. तर मी माझ्या प्रबोधनाला, माझ्या विचाराला मी सुरुवात करतो. साऱ्या विश्वाला शांततेचा संदेश देणारे विश्ववंदनीय महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना वंदन करतो. बुद्धांच्या विचाराची ज्योत लावणारे चक्रवर्ती सम्राट अशोक यांना सुद्धा वंदन करतो. विद्यविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना सारे शूद्र खचले, एवढे त्या अनर्थ एका अविद्येनं केले असं पटवून सांगणारे थोर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांना वंदन करतो. ज्यांनी आपल्याला स्वतःच्या जात पात न मानता माणसाला माणूसपण देणारे आरक्षणाचे जनक, बहुजनाचे कैवारी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना सुद्धा मी वंदन करतो. घटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, बोधिसत्व, युग पुरुष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा वंदन करतो. जिने आपल्या स्वतःच्या जन्माला देणाऱ्या त्या राष्ट्रमाता ठरल्या, लुंबिनीच्या ढाळीला स्पर्श करता धरती झाली पावन सिद्धार्थाला जन्म देणाऱ्या त्यांच्या जन्मदाता त्या आई देव महामाया यांना वंदन करतो. जिने आपल्या हृदय कवटाळून स्वतःचं दूध पाजलं, लहानाचं मोठं केलं, त्या तथागत भगवान गौतम बुद्ध त्यांची छोटी आई महाप्रजापती गौतमी यांना वंदन करतो. संसाराच्या रेशीम गाठी तोडून त्या विश्वाला भारावून जाण्यासाठी त्यांच्या ज्ञानाच्या पंखामध्ये बळ देणाऱ्या तथागत भगवान गौतम बुद्ध त्यांच्या पत्नी यशोधरा यांना वंदन करतो. जन्माने नाही तर विचारानं घडवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांची माता जिजाऊ यांना वंदन करतो. स्वतःच्या पुरुषाप्रमाणे आपल्या हाती तलवार घेऊन आपले हक्क मिळवणाऱ्या मल्हारराव होळकर यांच्या सून अहिल्यादेवी यांना वंदन करतो. जिने स्वतःच्या अंगावर शेण, दगड, माती झेलून क्रांतीचा दिवा घडवणाऱ्या भारताच्या पहिल्या शिक्षिका ठरल्या त्या क्रांतिकारी सावित्रामाई फुले यांना वंदन करतो.
दुःखाचा घाव पाठीशी घेऊन हसऱ्या मुखाने संसाराला झेलणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या होणाऱ्या त्या आई भीमाई यांना वंदन करतो. कारुणेचा महासागर, मातृत्वाचे महाकाव्य रंजल्या गांजल्यांची त्या आई, ती विश्वाची त्या आई, तरच माय शोभते वलंकराची लेक, सुभेदाराची सून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या होणाऱ्या त्या पत्नी रमाई यांना वंदन करतो. जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव हा विचार पेरणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, महाराष्ट्राचे कवी गायक वामनदादा कर्डक यांना मी वंदन करतो आणि आपल्या भाषणाला मी मोडत्या टोळत्या विचाराला मी सुरुवात करतो. म्हणून मला सांगायचं आहे, आज भले मोठे बुद्ध विहार आहेत, भल्या गौतम बुद्ध यांच्या मूर्त्या भल्या मोठ्या आहेत. आज आपण विहारात येतो, वंदन करतो, ग्रंथ चालू आहे, रोजचं येतो, आपण पौर्णिमेचं महत्व करतो, प्रत्येक गोष्टी करतो. एवढ्या एवढ्याच बुद्ध कळाले का? कळाले का? नाही. बुद्ध म्हणतात मला वंदन करण्यापेक्षा मी धम्म दिला, त्या धम्माचं आचरण करा. धम्म म्हणजे काय? नेक चांगली ठेवा. म्हणून कारण बघा आज काय झालं तुम्हाला सांगतो, काय काय विहारात जातात बसतात, नाहीतर काय कसं नमो तसन बाकी जमल तसन होऊन जाऊ द्या कसं, बरोबर आहे का ना? काय काय विहारात ह्याला नावं ठेव ठेवा असा असा. आणि मी कसं आहे, मी कॉमेडीतून आणि कला, माझी कलांगी आहे, त्या कलेतून मी प्रबोधन करतोय. का बरं करतोय तुम्हाला सांग का? कारण बसण्याची ऐकण्याची कॅपॅसिटी लय कमी झाली. विहार झाले मोठे पण बसणारे झाले कमी, बरोबर? विहार बांधणं सोपं आहे पण त्याचं माणसं एकत्र करणं कठीण झालंय, बरोबर आहे? धम्मदान घेतात, पैशाचं दान घेतात, अन्नदान घेतात, पण वेळेचं दान कोण देतं का? वेळ द्या, वेळेला महत्व द्या, बरोबर आहे का ना? म्हणून वेळेला महत्व द्या, वेळ ही घेतली पाहिजे. म्हणून मला सांगायचंय, बाय तो आला का? पोरवा कशी घेऊन आला नाहीस तू? हां, पोरं नाही आले, मग सांगायचं असतं. बरं असं. आणि माझं कसं आहे का, किती मी चांगलं सांगा हो का, काय काय असे बसतात, नाहीतर हो का
खरंय खरंय.
बरोबर आहे का नाही मावशी? हा, म्हणून मला सांगायचंय, आमचे विचार डोक्यात घ्या म्हणजे बाबासाहेब. बाबासाहेब मूर्तीत आहेत का? कुठे आहेत? विचारात आहेत. पण आम्हाला वाईट वाटतंय आज बघा बाबासाहेबानं, आज बघा दारूच्या दुकानामध्ये आमच्या लोकांच्या किती गर्दी पडते, वाण्या बामणाची गर्दी पडते का?
नाही.
हा, म्हणून ताई आता मी तुम्हाला मेन महत्वाचं सांगतो आणि जास्त वेळ घेणार नाही, कारण तुमच्याही महत्वाचं नाही. दारूचा विषय माझा निघतो, पण पुरुष असल्यानंतर पण दारूचा विषय घेणार नाही, फक्त थोडक्यात सांगतो. कारण बघा दारूच्या दुकानामध्ये लेकरं आज आपले दिसतात, पण वाणी बामणं विकणार येते. 3-3.5% ब्राह्मण आहे पण देशावर राज करतात. आज याला RSS वाल्याला फायदा होत आहे. म्हणून मला सांगायचं आहे, कारण बाबासाहेबांना सांगितलं बघा, आज सरकारी दवाखान्यात आज आपल्या लोकांचे ऍक्सिडेंट झाले, खून झाला, मर्डर झालं, आज तिकीट बाया विधवा झाल्या, जवान माणसं चालले निघून, व्यसनारी, आज तरुण माणसं चालले. आणि आम्ही गावगाव तिथं पाहतो ताई, महिला येतात पुरुष येत नाहीत विहारामध्ये. आम्ही निमित्त आम्ही दारू पिली, आम्ही सुपारी खाल्ली, आमच्या मागकाम यायला वेळ नाही. आज वाईट वाटतंय. म्हणून बाबासाहेबांना सांगितलं विहारात येत चला, कार्य करा, विचार करा. आज कारण अशी परिस्थिती वाईट होत चालली, पण बाबासाहेबांना माझ्या किती त्रास झाला, किती अडचणी आल्या जीवनामध्ये. स्वतःचे 4 लेकरं गेले बाबासाहेबांचे,
पाण्या वाचून गेले काही.
स्वतःचा मुलगा यशवंत त्याच्या लग्नात नव्हते बाबासाहेब, मुलाच्या लग्नामध्ये. माता रमाईला टीबीचा आजार झाला, टीबीचा. त्या रमाईला सुद्धा बाबासाहेबांना वाचवता आलं नाही. तर रमाईला बघा स्वतःच्या, म्हणून बाबासाहेब आपल्या रतूला एवढंच म्हणतात, रतू मी रथाचा गाडा इथपर्यंत आणला, पण माझ्या समाजाला जाऊन सांग रथ नेता आला तर न्या, नाही तर जाग्यावर राहू द्या. पण आमचा रथ पुढं चाललाय का मागं चाललाय? पहिलं माणसं गरीब होते पण चळवळीला जाणणारे होते, चळवळीला जिवंत ठेवणारे होते. गरीब होते पण बाबासाहेबाच्या कार्याला सभेला जाणारे होते. लाख गेली तर चालतील पण लाखाचा पोशाख जगला पाहिजे. कारण बघा 14 तळ्याचा सत्याग्रह करताना किती दगड झाली, पण बाबासाहेबा संरक्षण देत होते पहिले लोक किती. पण आज माणसं मोठे झाले पण पैशा धनानं मोठे झाले. आज बदल झाला कशामध्ये? कपड्यामध्ये, खाण्यामध्ये, गाडी माडी बंगला सगळं आलं, पण प्रेम, माणुसकी, जिव्हाळा हे राहिलंय का? ह्याच्यामध्ये बदल झालाय का? नाही. म्हणून कारण आज आम्ही सगळं काय बदल झालाय, पण आचरण परिवर्तन हे खूप कमी होत चाललंय. बरोबर आहे का नाही ठीक? हा. आणि बरं लेकरा बाळ तुम्ही शिका, मोठे व्हा हेच, आणि तुम्ही कार्य करा, नोकरी लागू द्या, चांगलं करा, पण कार्य करा, विहारात येत चला.
बघा, कारण खासदार आमच्या आपल्या समाजाच्या होतील तेव्हा ही अन्याय थांबत. म्हणून कारण आम्ही बाबासाहेबाचे लेकर आहात, म्हणून का बाबासाहेबांना आपल्याला ही संधी दिली, या संधीचा नक्कीच लाभ घ्या ताई. आणि शिका, वकील व्हा, डॉक्टर व्हा. काय शिक्षण तुमचं? 10वीला. वा वा. तुम्हाला काय व्हायचं जीवनामध्ये? <laughs> काय? हा, काय? हा, वा वा वा, शाबास. करा, ड्युटी करा, शिका. परंतु म्हणून मला एवढं माझ्या प्रबोधनातून सांगायचं आहे. आणि मावशी, फक्त जन्म तिथं मरण आहे. फक्त एकच सांगा, आपण काय करतो, शेवट मरायच्या टेपल आपण लेकरांना सांगतो, बाळा आता माझा जीव चालला, मी जमीन आहे, ही जागा आहे, वाटून घे आणि हे लेकरं बाळ सांभाळा, संसार चांगला करा. हे म्हणण्यापेक्षा एक वेळेस त्या लेकराला शेवटचा प्राण, मी कुणी असो, मी असो, तुम्ही कुणी असू द्या, तर मरता क्षणी एकच आपल्या लेकरांना सांगा, बाळ तू विहारात कधी गेला नाही, एक वेळेस तरी विहारात जा. बुद्ध आणि धम्मग्रंथ एक वेळेस तरी वाच, एक वेळेस तरी श्रामणेर शिबिरमध्ये भाग घे. आणि नको ते मोबाईलमध्ये पाहत होतास, आज नको ते लेकरं मोबाईलमध्ये पाहून वाईट मार्गाला जात आहे. आज नको त्या वासना भरत आहे लेकरांमध्ये, म्हणून तर असे बळी पडत आहेत लेकरं. आज खून, अत्याचार, बलात्कार का वाटतात? पण एक वेळेस तरी लेकरांना, आज बघा मोबाईलमध्ये काय पाहतात लेकरं, आज आपल्याला काय माहिती, पण जे पाहतात ते व्हिडिओ येतात. पण लेकरांना एक वेळेस तरी सांगा, एक वेळेस तरी भिक्षूचं म्हणजे भंतीचं प्रवचन आहे, जाता जाता एवढं सांगा. आणि नक्की जर लेकरांना धम्म कळाला तर त्यांना आईबापाची सेवा कशी करावी ही कळेल, समाजात कसं वागावं हे कळेल, प्रत्येक महिलांचा आदर कसा करावा, गोरगरिबाला कसं ओळखावं, आपली बायको, आपले लेकरं यांचा कसा सांभाळ करावा ही नक्कीच लेकरांना कळेल, हे नक्की लेकरांना कळेल. म्हणून.